नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या C M Marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. आजची सगळ्यात मोठी बातमी समोर येत आहे. dhananjay munde यांचा अखेर राजीनामा. मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की आता कार्यमुक्त केलंय. पण नेमकं याविषयी संपूर्ण माहिती जर तुम्हाला जाणून घ्यायचीच असेल तर सगळ्यात अगोदर आपल्या C M Marathi news चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. गेले तीन महिन्यांपासून santosh deshmukh हत्या प्रकरणात मंत्री dhananjay munde यांच्यावर आरोप होत होते. त्यांचा राजकीय वरदहस्त असल्याने हे घडलं असा थेट आरोप होत होता. काल santosh deshmukh यांना मारहाण केल्याचे फोटो समोर आले. त्यानंतर महाराष्ट्रात वातावरण तापलं. काल रात्री मुख्यमंत्री देवेंद्र, उपमुख्यमंत्री अजित पवार, सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल यांच्यात बैठक झाली. त्यावेळीच मुख्यमंत्री फडणवीस यांनी dhananjay munde यांना राजीनामा देण्याचे आदेश दिले होते. त्यानंतर मुंडे यांनी राजीनामा दिला आहे. तो राजीनामा मुख्यमंत्र्यांनी स्वीकारलेला आहे. dhananjay munde यांचे पी ए मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गेले आहेत. त्यांच्याकडे राजीनाम्याचं पत्रही आहे. त्यामुळे तब्बल दोन महिन्यानंतर dhananjay munde यांचा राजीनामा झालेला आहे. पी ए राजीनाम्यांचं पत्र घेऊन गेल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा स्वीकारला आहे. दरम्यान यावेळी माध्यमांनी अजित पवार यांना विचारलं असता ते रागावल्याचं दिसलं. त्यावेळी पंकजा मुंडे यांना विधिमंडळ परिसरात पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांना विचारलं असता त्यांनी काही माहिती नाही अशी प्रतिक्रिया दिली. या प्रकरणात मंत्री dhananjay munde यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड यांच्यासह नऊ आरोपींना मोक्का कायद्याखाली अटक देखील झाली. त्यानंतर कोर्टात या सर्व हत्याकांडाचा सूत्र वाल्मिक कराड हाच असल्याचे उघडकीस झाले. कोर्टात या प्रकरणात दाखल केलेल्या आरोपपत्रात अखेर ही हत्या कशी झाली त्याच्या पंधरा व्हिडिओ आणि आठ पुराव्यांसह सगळ्या गोष्टी सादर करण्यात आल्या. या फोटोंना पाहून आरोपींनी हैवानालाही लाजवले असे कृत्य केल्याचे स्पष्ट झालेले आहे. जयराम चाटे, कृष्णा आंधळे, महेश केदार, सुदर्शन घुले, प्रतीक घुले यांनी हैवानाला लाजवेल असे काम केलेले आहे. याविषयी मुख्यमंत्री काय म्हणाले आहेत हे देखील आपण थोडक्यात जाणून घेऊया. dhananjay munde यांनी माझ्याकडे राजीनामा दिला आहे, तो मी स्वीकारलेला आहे. तो राजीनामा पुढील कारवाईसाठी राज्यपालांकडे पाठवला आहे असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले आहे. ते विधिमंडळ परिसरात माध्यमांशी बोलत होते. तर dhananjay munde यांच्या राजीनाम्याबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटद्वारे नक्की कळवा. अशाच नवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या C M Marathi news चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचं बेल बटन देखील प्रेस करून ठेवा. पुन्हा भेटूया नवीन ताज्या घडामोडींसह. धन्यवाद.